अरे अरे, पोटावर नको, अरे गुदगुली होते. अरे इथे, अरे इथून डोळ्यावर नको, अरे डोळ्यात. अजून किती दिवस इथे बसून ठेवणार आहे?
अरे थोडेच दिवस रे.
किती दिवस?
11 दिवस सुट्टी, मज्जा, ये I am on holiday, ये ये ये.
ए, ए, तू फक्त 5 दिवसाचा आहेस, 5.
What? मला तर 11 डेज ट्रिप सांगितलेली. Manager, manager.
या कोलीवऱ्याची शान माझीच मूर्ती र. कोण रे यो? जाम हँडसम दिसतो. कोण र? काय रे तू कुठचा कोण? हा?
कोण आहे हा? किती बडबड करतोय? What's his problem? Excuse me, कोणी आहे का इकडे? Please, hello.
अरे हॅलो, मी आहे ना इथं, माझ्याशी बोल. आहे.
एक्सक्यूज मी, जरा इकडे बघा, मला माझी जागा बदलायची आहे. What's the procedure to change this place?
अरे फुल झाला जागा, फुल फुल, जाम गर्दी जाम. ऐ ऐ, अर्रा अर्रा, का आता मांडीवर बसतो का तू? सर्राक ना सर्राक, अर्रा सर्राक.
ए, तुला माहित नाही मी कोण आहे? सभ्य भाषेत बोलायचं माझ्याशी. ग्रॅज्युएट आहे मी पुण्याचा, कळलं का?
नाही कळला, पण बस आता.
So horrible.
ये.